जी न्यूज चॅनल मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला लाईब करा सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे नमस्कार मी बोलते आपल्या गीता स्वागत करतो आपण आपल्या गीता एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहोत आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत एक एक दहा हजार रुपयाची हिशेबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात तर आम्ही त्या आमच्या किती जरच्या वर्षा रुपये एक हप्ता एकश्राख त्यात ॲड करू तर तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी कर त्यामध्ये करता येणारी त्यामध्ये आपल्याला बावीस गायडचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत त्यात आपल्याकडे अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे तर आम्ही त्याचा अजून भर घातलेली आहे तुम्ही या योजने सर्वसाधारण लाभ लाभ घ्यावा देशासाठी काम करणाऱ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडला असेल तर ते फक्त आणि फक्त होळकर घराणा आहे आणि भाऊ तुम्ही न्याय दिला आणि आज आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण वाता पसरलेलं आहे स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला औरंगाबाद अमखास मैदानावरती की मी इथून पुढे औरंगाबाद ला औरंगाबाद म्हणणार नाही संभाजीनगर म्हणणार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजार आठ दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाबा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदल झाला किती वर्ष गेली मोजा तुम्ही मी त्यात वेळ घालवत नाही पण या सगळ्या अहिल्या भक्तांनी देवा भाऊंच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुना इथं नकवाय आम्हाला अहिल्या नगर हवाय आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो चौकात जाऊन जाँ जेणाला वागी तुम्हाला लावत येते का बघा चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लावू देत का बघा लावू देत नाहीत पोलीस वाईंग वाईंग नाही गाडी येते चला बसा ते लोक म्हणते तिथं अहिला देवीचा पुतळा लावायचा नाही अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्र सगळ्यात मोठा जिल्हा राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं हे अहिल्या देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे आपल्या नेतृत्वांचे मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं एक सतराशे सत्तर ला अहिल्या देवीनं त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला मंदिराला जागा नव्हती अहिल्या देवीने शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर अठराशे सत्तर एकोणीशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्ष गेली एकोणीशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले परंतु कुणालाही वाटलं नाही विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा परंतु गुजरात मधून एका सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला हिला देवी जीर्णोद्धार केला आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला हे काम महिला देवींचा आहे म्हणून मी म्हणतोय की अहिल्या देवींच्या विचारावरती काम करत आहेत अहिल्या देवीने बाजूची जागा विकत घेतली होती केंद्र सरकार राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मध्ये जागा विकत घेतली आणि अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला मित्रांनो हा आमचा अभिमान आहे आमचा सन्मान आहे अहिल्या देवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे आणि म्हणून आज इथं बोलत असताना अरे इथले सगळे सरपंच आहेत तिथं तुम्ही आमदारांकडे गेला अहिल्या देवींच एक सभा करायचं आहे दहा लाख रुपये द्या किती आलपाटे घातले तुम्ही दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला मिळाले का खरं सांगा साहेबांना आओ एका दमा तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला देवीचं नाव बारामतीला दे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला देवीचं नाव अहिल्या देवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडे चारशे मंदिरं त्याला देवीच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप आता पाच हजार कोटी सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो धनगर अहिल्या देवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही अण्णासाहेब डांगे जर या चोंडीत आले नसते तर चोंडी महाराष्ट्राला कळाली नसती ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आज धनगरवाड्यातली पोर जयंती साजरी करायची पावत्या छापून पावत्या गोळा करा मग कार्यक्रम करा पहिल्यांदा साहेब असं घडतोय आम्ही सगळ्या फेसबुकला व्हॉट्सअपला ट्विटरला सगळ्या भाजपच्या पेज वर बघतोय सगळीकडे अहिल्या देवी अहिल्या देवी अहिल्या देवी अहिल्या देवी, देवी। नुसतं महाराष्ट्रात नाही नुसतं मध्य भारतात नाही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत देवाबाच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी हो, आहोत अहिल्या देवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे उदासून सगळे उभा राहून टाळे वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवा भाऊ एकनाथ शिंदे साहेब सगळे उभा राहून जोरदार टाळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपनं जे काम केलंय ते गेल्या के तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो साहेब या आमच्या भावना आहेत भावना हृदयातल्या भावना आहेत हे कुणी काही नाही अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही पण आख्या देशात साजरी होते उत्तर प्रदेश मध्ये साजरी होते मध्य प्रदेश मध्ये साजरी होते केरळामध्ये साजरी होते अरे पश्चिम बंगाला साजरी होते एक मेव महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते मित्रांनो आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू अहिल्या देवीना तुम्ही इतका सन्मान दिला कारण अहिल्या देवीने काम सुद्धा या देशासाठी केलं होतं कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं अखंड हिंदुस्थानासाठी परंतु इतिहासकार जातीवादी निघाले इतिहासकारांना लिहू वाटलं नाही सुभेदार मल्हारा होळकर एका मेंढपाळाचा पोरगा अरे त्याचा बाप राजा नव्हता ज्याची आई राणी नव्हती एका जन्मलेला पोरगा स्वतःच्या आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो आणि महाराष्ट्र नव्हे त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दाना दान उडवून देतोराव पेशवे यांनी मल्हाररावांना संधी दिली त्या संधीच सोन मल्हाराने केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चा पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशी चा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वद चा आणि सुभेदार मल्हाराव होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णव चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता तेव्हा काही सरदार सुभेदार अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर सुभेदार मल्हारराव होळकर पण त्यांचा इतिहास आला नाही यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही आज मी धन्यवाद देतो नुसतं कार्यक्रम सुरू नाहीत पुस्तक लिहायचं सुरू आहे नुसते कार्यक्रम सुरू नाहीत अहिल्या देवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय पण साहेब सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्या देवींची चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे ते दुसरे पक्ष मी टीका टिप्पणी करायला उभा राहिलो नाही आज फक्त सकाळी सात वाजता आठ वाजता त्यांनी पोस्ट टाकल्या अरे सोलापूरच्या विद्यापीठाला नाव दिलं त्याची तुम्हाला पण किंमत नाही त्या माझ्या दलित भावाला जाऊन विचारा ना संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं नाव द्यावं म्हणून सगळा दलित समाज रस्त्यावरती आला किती अत्याचार झाले किती अन्याय झाले किती बलात्कार झाले किती झोपड्या झाल्या आणि किती मर्डर झाले तेव्हा बाबासाहेबांचं नाव दिलं अरे आपल्या देवा आपल्या नुसत्या चार पाच आंदोलनावरती नाव दिलंय त्याची तुम्हाला किंमत नाही देवा भाव आता सोलापूर मध्ये अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा तयार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या उपस्थितीमध्ये तो पुतळा लोकार्पण व्हावा अशी कुलगुरूंची इच्छा आहे तुम्ही तो कार्यक्रम लवकरात लवकर घ्यावा मी आज काहीच मागणार नाही मी आज काहीच मागणार नाही आपण मागू परत अरे आज इतकं दिलंय इतकं दिलंय इतकं दिलंय दिलंय का नाही खरं सांगा दिलंय का नाही सगळे सांगा आरक्षणाचं तुमच्या मनामध्ये आहे देवाबाऊ नक्की काहीतरी मार काढ तुम्ही चिंता करू नका बरोबर ना का। बरो कारण आरक्षणाची लढाई आम्ही कोर्टात लढत होतो तेव्हा देवाभाऊने आणि नि एकनाथ शिंदे साहेबांनी जे मागील ते लिहून दिलं दुर्दैवानं आमच्या विरोधात निर्णय केला परंतु तुम्ही चिंता करू नका देवाभाऊ आमच्या पोरांचं म्हणणं आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावरती आम्हाला न्याय मिळावा अरे ओबीसीचं आरक्षण गेलं आपलं सरकार आल्यानंतर आहे असं थांबवलं जरा एकदा टाळ्या वाजवा देवा भाऊसाठी कोर्टामध्ये त्यांनी बाजू लावून धरली शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जस ज्या तसं आरक्षण राहिलं मित्रांनो असं लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेजच्या रुचकर मेजवानी साठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज पंजाबी डिशेश पासून ते अगदी चटकदार सी फूड पर्यंत सर्व काही एकाच छताखाली शिवाय स्वतंत्र किचन सह वाढदिवस किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँकवेट हॉल निवासासाठी डिलक्स रूम फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक एसी कॉन्फरन्स हॉल विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या ठिकाण कर्जत राशीन रोड जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत प्रोपरायटर हनुमंत भोसले आणि प्रोपरायटर कांतीलाल धुमाळ मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस